अपराध आहे बुद्धीचा. कोणता अपराध, काय अपराध आणि अपराध कसा होतो, का होतो? अपराध म्हणजे आसक्ती ठेवणं, अपराध म्हणजे अज्ञानात थांबणं, आणि अपराध म्हणजे विषयासक्ती वाढवणं, आणि अपराध म्हणजे देहाचा संबंध भोगणं. हा अपराध आहे आमच्या बुद्धीचा. आम्ही संबंध देहाचा करतो आणि वासनेत शिरतो. नंतर हाहाकार होतो आणि दुःख पदरी येतं. हे नकोय आम्हाला. मी अपराधी घ्या पदरात, मी चुकीचे आहे, माझा अपराध आहे, क्षमा करा. हे मागणं साधूला, गुरुला आहे. साधकाचं हृदय गुरुच्या चरणावर शरणांगत रूपानं जात तेव्हा अपराध भस्म होतो. म्हणून शरणांगती महत्वाची आहे. साष्टांग नमन म्हणजे शरणांगती. दिव्य अनुभूतीनंतर, ही ज्ञानाची रीतीनंतर स्वात्म प्रतीती, त्याला म्हणतात शरणांगती. मी शरण आलोय, माझं बंधन संपवा, माझं अज्ञान काढा आणि मला त्या भगवंताचा संबंध प्रगट करून द्या. जो संबंध देहाचा तो बंद व्हावा, जो वृत्तीचा निरोध विरोध आहे परमात्म्याशी, कारण ती जगताकडे, ती भगवंताकडे नाहीये, हाच तिचा विरोध आहे. तिनं पत्करलाय, हे बंधन आहे. तर देहाला बुद्धीनं स्वीकारले, हे पाप आहे. तिने ईश्वराला नाकारले, हा अविवेक आहे. आणि तिने भगवंताला जाणले, ते मुमुक्षुत्व आहे. तिने ऐक्य केलंय, तो मोक्ष आहे. आणि गुरुने दिलेली बोधाची जीवाला साक्ष आहे की मी तो आहे. हा साक्षी भाव तयार होतो. पण बोधानंतर, ज्ञानानंतर, वेदाच्या संगतीनंतर, साधूच्या कृपेनंतर साक्षी भाव जागा होतो आणि अंतःकरणातला परमात्मा प्रगट होतो. त्याचा संबंध सतत राहतो, देहाचा संबंध संपून जातो. कुठं बंधन राहतं मग? मग हे तर बंधन काढायचंय.
आणि साधूला शरण जायचंय, मनाला बोधानं रंगवायचंय, वेदाच्या संगतीत जगायचंय, परमात्मा मला बनायचंय, देह संबंधातून बाहेर यायचंय, सुखरूप मला व्हायचंय, सुखात मला जायचंय, सुखाची अनुभूती घ्यायची आणि सुखरूपताच भोगायची. ही आमची दीक्षा ज्ञानाची, ही रीती मोक्षाची, ही साक्ष भगवंताची, ही प्राप्ती सुखाची, ही अनुभूती हरि ओम तत्सत्पदाची. आणि बोध तुम्हाला फल देतच नाही, कारण मध्ये संसार प्रतिबंध करतो तुम्हाला, तो अडवा येतो भगवंताकडे जाण्यासाठी. सांगत नाही. देह सुखाला का जीव वाचवला जातो? बुद्धी देह सुखाकडे का घाण टाकल्या जाते? मन का विकारी होतं? हृदय का भिकारी होतं? विषय सुखाची भिक्षा का मागतं ते आम्हाला माहित नाही. पण हीच रीती जीवाची, प्रत्येक अंतःकरणाची रीती हीच आहे. तुम्ही मान्य करा ना तर न करा, पण विषयाकडे जाण्याचं कळते मनाला. विषयाचा भोग आवडतो अंतःकरणाला, विषयाचा त्याग होतो साधूच्या पदाला. ते त्याग करून त्या पदावर येतात, ते साधू होतात. जे भोग घेतात ते असाधू असतात. म्हणून तर भोग हा भगवंतापासून वियोग आहे बुद्धीला, संयोग आहे बुद्धीचा भगवंताशी ज्ञानानं, वेदानं, सत्संगानं, श्रवण भक्तीनं बुद्धीचा आणि परमात्म्याचा संयोग आणि विषयानं वियोग. मग वियोगाकडे जायचं का संयोग करायचा हे ज्याच्या त्याच्या अधिकारावर डिपेंड आहे, ज्याच्या त्या तपावर अनुसरून आहे. ज्यांना संयोग करायचा का वियोग भोगायचा. वियोग म्हणजे भगवंतापासून दूर होणं, देहाशी एकरूप राहणं, विषयासाठी जगणं आणि मी मी करून वागणं.
मोक्षापासून, सुखापासून, वेदापासून भिन्न आहे. अलग केलं तुम्ही ईश्वरापासून बुद्धीला, अपराध केला, अपराधाची क्षमा नाही. जो जीवात्मा परमात्म्यापासून दुरावतो भगवंत तो दुःखी बनतो, कारण माझा आहे तो. दूर का गेला? जसा पुत्र मातेपासून दूर गेल्यावर तिचं अंतःकरण कासावीस होत, ते दुःख शब्दात नसतं. तसं भगवंताचा आपण अंश, आपण देहाकडे जातो, भगवंताचं हृदय कासावीस होत. जा कृष्ण परमात्म्याचं महाभारत ऐकायला, मग कळेल तुम्हाला. तोपर्यंत नाही. सोडलं नाही भगवंतानं अर्जुनाला. प्रेम होत राधेला, पण धरलं गीतेला. होत प्रेम, थांबलं. अर्जुनाकडे गेले भगवंत, रथाचे घोडे हाकले, अर्जुनाचा पाठीराखा झाले. काय काय केलं त्यांना? भक्ती पण प्रस्थापित केली, मुक्ती हातात दिली, ओवी हृदयात आली, जीवन मुक्ती बुद्धीत गेली. मी कोणीची जाणीव झाली, देह बुद्धी अलग केली, संयोग झाला, वियोग बंद केला. ज्ञान म्हणते त्याला. ज्ञान संबंध बंद करून, देहबुद्धीचा नाश करून जे हृदयात्म प्रकाशात येत, तेव्हा वासनेला आग लागती, वैराग्याची ज्वाला पेटती आणि परमात्म्याची अनुभूती सुरू होती. जगताची भ्रांती पुसून जाती, ती प्रत्यक्ष ज्ञानाची अनुभूती, आत्मस्थिती. म्हणून वैराग्याची ज्वाला धगधग पाहिजे, विवेकाची ज्योत स्पष्ट पाहिजे, तेव्हा ज्ञान नष्ट होत. ही ज्ञानाची रीत आहे, ही भगवंतावरची बुद्धीची प्रीत आहे. प्रीती प्रीती प्रेम त्याच्यावर करावं. आपण अन्यावर करतो, अपेक्षा पण धरतो, पण भंग होतो तेव्हा हृदय फाटत, मन विटत, तेव्हा ती दशा सांगता येत नाही. दुःखाची अवस्था आहे ती. नाही त्याला प्रेम केलं, नाही त्याला मन दिलं, नाही त्याला आत नेलं, त्यांना हृदय चिंध्या चिंध्या केलं, त्याचं नाव संसार.
देतो तो संसार, सुखाची अनुभूती येतो तो परमार्थ प्राप्त होत नाही आणि दुःख बाजूला जात नाही. ही अवस्था प्रत्येक जीवाची, प्रमात्याची व्यवस्था आहे ज्ञानाची. या अवस्था टाकण्यासाठी ज्ञानाकडे जावं. कृष्ण कृष्ण व्हा. सुखाला कमी नाही, दुःख शिवत नाही. ही ज्ञानाची रीत आहे. ज्या भगवंताच्या मुखातून, कृष्ण परमात्म्याच्या मुखातून गीता आली, का बरं? का बरं गीता बाहेर काढली? एकदा रामाच्या अवतारात बाण काढला, राक्षसाचा वध, रावणाचा वध, पण इथं अविद्येचा वध, त्याचं नाव गीता. हे कळायला पाहिजे. बाणाना रावणाचा वध झाला, पाण्यावर सेतू तयार केला. प्रभू श्रीराम म्हणते त्यांना. पण ज्या श्रीरामानं पुन्हा कृष्ण अवतार धारण केला तेव्हा गीतेला मुखातून बाहेर काढलं. पण सेतू ज्ञानाचा झाला, जीवाचा आणि ईश्वराचा संबंध जुटला. सेतू म्हणतात त्याला, ज्ञानाचा सेतू. त्याच्या पुलावरून बुद्धी ईश्वराकडे पोहोचते, त्याला रस्ता मिळतो बोधाचा, त्याला म्हणतात सेतू ज्ञानाचा. तेव्हा ती परमात्म्याला भेटते. बुद्धी जीवात्मा, तो पूल ज्ञानाचा, तो मार्ग सुखाचा, तो स्पर्श आत्मत्वाचा, तो अनुभव वेदाचा, तो मार्ग मोक्षाचा.
म्हणून आत्मचिंतन करत जावं, साधूचा संग व्हावा, संतांच्या कृपेचा आशीर्वाद यावा, साधून कृपा करावी, अलगद मोक्ष हातात द्यावा. मुमुक्षुत्व सिद्धीस गेलं, साधना सफल झाली, साधूची संगती केली, जीव धन्य झाला, धन्य झाला, मोक्ष पदावर आला, म्हणून तो धन्य झाला. आता भगवंत आणि अर्जुन कृष्ण परमात्मा आणि अर्जुनाचा संवाद. हरिओम तत्सत या पदानं काय कर्म ब्रह्म होतं, कसं होतं, इतकं सुंदर विवेचन आहे, काय सांगू, शब्द नाहीत माझ्याकडे, कसं मांडू, बुद्धी नाही माझ्याकडे, नाही. हरिओम तत्सत. काय पवित्र शब्द, पवित्र वाणी तयार होती. आणि ते कर्म ब्रह्म होत. ते कसं होतं? ते कर्म ब्रह्माकार होतं, त्याचा पाप पुण्य बंध होतं, पवित्र अंतःकरण होतं आणि चित्त मला प्राप्त होतं. म्हणून कर्म स्वर्ग नरकाला जाऊ नये, त्याचा संबंध होऊ नये, त्याच्या फलाची आशा करू नये, त्या कर्माचा कर्ता बनू नये. म्हणून त्या कर्माला हरिओम तत्सतचा विनियोग करून ते कर्म ब्रह्म कर, माझे प्राप्त कर, प्रतिपादित कर, चित्त चिन्मय कर, मला समोर धर, जगात व्यापकतेचा अनुभव कर. अर्जुना तू हेच कर. हरि ओम तत्सत.
हरिओम.
आईनं, महान माऊली सारख्या आईनं जर बुद्धीत प्रवेश केला, भाग्य म्हणतात त्या अंतःकरणाला. सौभाग्य, दुर्भाग्य नाही. जिथं दुःख भोगावं लागतं मनाला ते दुर्भाग्य, पण दुःखाचा बाध होतो तो सौभाग्य. देहाचा संबंध बुद्धी सोडून देते, सौभाग्य.
अविद्या गुरुच्या बोधानं भस्म होती, ही ज्ञानाची खरी रीती. तेव्हा त्या जीवाला परमात्म्याची प्रतीती, ही तर वेदाची संपत्ती आणि मनाला मुक्ती, अज्ञानाची समाप्ती. हरि ओम तत्सत, त्या कर्माला ब्रह्म प्राप्ती. ते कर्म ब्रह्मरूप कर अर्जुना. कर्म कशाला साचवतो, संचित कशाला वाढवतो, अहंभाव कशाला ठेवतो, लिंग देह कशामुळे उरतो, आणि तू तर मला बाजूला सारतो. अर्जुना असं का करतो रे? म्हणून माझ्याकडे ये, कर्माला सोडून दे, चित्त मला जोडून दे. तुझ्या मी सोबत आहे, तू का देहा सोबत आहे अर्जुना? तुला मी पुन्हा पुन्हा सांगतो, 700 श्लोकातून तुला मी माझ्याकडे घेतो, पण तू देहाशीच एकरस होतो का अर्जुना? का रे? तू का तुझा अट्टहास सोडत नाही? मामे, भाचे, नातू, आजोबा, पंजोबा, चुलत भाऊ असंच म्हणून त्यांना बघतो, पण ती उपाधी आहे, पण सगळं उपहित आहे. उपाधीचा परित्याग कर, ज्ञानाचा ओलावा धर, मुक्तीचा मार्ग स्वीकार कर आणि चित्त मला एक कर. तेव्हा उपाधी बाजूला जाते आणि मग ती ज्ञानाची रीती तुला माझी प्रतीती, नो की उपाधीची प्रतीती. त्याचं हृदय मांडलं अर्जुना पुढे. कृष्ण परमात्म्यानं अर्जुनाला हा गुप्त ठेवा दिला जगतासाठी. निमित्त अर्जुन आहे, पण जगाचं कल्याण आहे. म्हणून कृष्ण परमात्म्याचं महान कार्य मुखातून गीतेचा उगम, कारण ह्या उगमातून जगाला परमस्थान दिलं, आत्मज्ञान वाटलं, मन प्रपंचातून वेटला, भ्रांतीतून सुटला, परमात्म्याला भेटला. हे गीतेचं नातं जुटलं या जीवाला.
भगवंताला कळती, अधिकारा लोकांना मिळती. म्हणून कृष्ण परमात्म्याची गीता अति महान आहे. त्या गीतेमुळं अज्ञानाची घाण जाती, भगवंताची ओळख होती, तेव्हा आनंदाची प्राप्ती. त्याचं नाव गीता. आत्मा फसतो, संसारापुढे नाचतो, जगाला बघून हसतो, तो व्यर्थ जगतो.
अगदी खरं आहे माई.
असाचा विनियोग करा. विश्वास अनमोल आहे. त्याचं मोल काय कासायस जीव कालपासून हे म्हणतं, ते आता येऊ नका म्हणतं, ते पुन्हा.